काल पुत्रदा एकादशीनिमित्त विठ्ठल रांगेत गोंधळ, सुरक्षारक्षकांसमोरच घुसखोरी, नियोजन कोलमडले. काल 4 ऑगस्ट श्रावण महिन्यातील अत्यंत महत्त्वाची पुत्रदा एकादशी असल्याने पंढरपूर नगरीत देशभरातून लाखो भाविकांनी विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी गर्दी केली होती. मात्र ही गर्दी प्रशासनाच्या नियोजनावर मोठ्या प्रमाणात भारी ठरली. दर्शन रांगेत शिस्तभंग, थेट घुसखोरी आणि सुरक्षेचा अभाव दिसून आला. विशेष म्हणजे गोपाळपूर रोडपर्यंत गेलेली दर्शनाची रांग काही ठिकाणी बिनधास्तपणे फोडली गेली. अनेक भाविकांनी सुरक्षारक्षकांच्या उपस्थितीतच मध्येच घुसखोरी करत दर्शन मिळवण्याचा प्रयत्न केला. काही ठिकाणी सुरक्षारक्षक मोबाईलमध्ये व्यस्त असल्याने त्यांनी दुर्लक्ष केल्याचे अनेक भाविकांनी सांगितले. रांगेत तासनतास उभ्या असलेल्या भाविकांमध्ये प्रचंड नाराजी निर्माण झाली. अनेक ठिकाणी महिला, वृद्ध आणि लहान मुले देखील यामुळे त्रस्त झाली. सकाळपासून आम्ही शिस्तीत उभे आहोत, पण मध्येच घुसणाऱ्यांवर कुठलीही कारवाई होत नाही, अशी प्रतिक्रिया एका महिला भाविकांनी दिली. पुत्रदा एकादशीसारख्या दिवशी अशी अनियोजित परिस्थिती निर्माण होणे म्हणजे प्रशासनाचे अपयश स्पष्टपणे दिसते. दर्शनासाठी आलेल्या लाखो भाविकांना योग्य पद्धतीने दर्शन मिळावे यासाठी पूर्वनियोजनाची गरज होती. मात्र प्रत्यक्षात रांगेतील लिमनिंग सिस्टीम मोडीत निघाली आणि गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. विठ्ठल दर्शनासाठी येणाऱ्या लाखो भाविकांचा अनुभव चांगला व्हावा यासाठी अधिक कडक सुरक्षा आणि तांत्रिक व्यवस्था उभी करण्याची मागणी आता होत आहे. भाविकांच्या सुरक्षेच्या दृष्टीनेही याकडे गांभीर्याने पाहण्याची गरज आहे.